सुनबाई, आग हे काय केलंच असला अप्रूप किराणा लाळूक धरती शेलवटी सारखा.
अहो नाना, अहो नाना,
खाताना तर लय म्हणता कुरवाड्या केल्या का, पापड्या केल्या का, काय नो केलं का, बाय नो केलं का, गिळाय तर लय लागतंय, पण नावं ठेवायला तर लय एक नंबर आहो तुम्ही.
अशा काय खळबुट तोंडी काय बोलतीस ग?
हो, तेवढं द्यावं तुम्हाला बोलायला. हा तिकडं
आम्हाला माहिती आहे काय काय आहे वस्तू केलेली, मग सांगावं की नीट जरा
मग नीट
अहो नाना,
माणसासारखं.
विचारायची पद्धत बी असते ना तुमची.
शाबूच्या,
कशी
काय काय केलं ही शेलवाटावाने लाळूक ढनन.
मग ती
मग आता शाबूचं तांदळाचं लाळूक होणार नाही तर काय होईल चिकट?
तुला माहिती आहे का शेलवट कसली असते ती झाडाला?
हाय की काय झालं नाही नसायला.
हा, एवढी एवढी शेलवट दिसते तिथून लाळ झर लागते तर बघ.
खाऊन खाऊन म्हातारा जीव झाला की सेलवट.
हा
मला का माहित नसायचे तर?
हो, तुझ्या जन्मात होते गडे खरं.
माझ्या का जन्मात नाही.
हा,
मी काय लय आता कालची आहे का काय?
काय तर म्हणा पापड्या केल्याचा कुचळ झर असल्या
अहो नाना, बटाट्याच्या आणि शाबूच्या आहेत.
तुम्ही खाऊ नका की, लेकरा बाळा हाय तर चट खातेल.
कायच्या बटाटा शाबू.
बटाटा शाबू. हा,
अरे काय गेल्यावर लयकच असेल महाग.
आता जाऊन बसा बाजारात उद्या रविवारचं.
उपवासाच्या असतात त्या.
आला उद्या दे बरं मला बाजारात नेऊन विकतो एक 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक होतो.
होय, बरं बरं, इका इका जा.
हा माझ्या हो.
बाया ऐकतात की नाना?
वाळा त्यात आज उद्या त्याला पिशवीत घालून तळून मळून द्या त्याला.
बघा
हा
ते कसा टाकायला चुलट्या पोरग
ते कसं करते बघा की.
बघा,
खायला तर लय बघतो गटगोळा वरी डोळा करून.
त्याला सोडायचं काय त्यात?
सोडा की सोडा.
हा, सोडायचं
आणि
सोडायचं का तुला?
का?
ऊसाच्या चुलट्या टाकायला लागला.
उतर उतर, धर रे, वड वड
त्याच्या
होय पोर आहे.
आली उडल रे.
तोंडात घाला की खाऊ दे त्याला.
गरम गरम
खायचं का तुला?
इकडलं घाला की इकडलं.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, मला खाऊन बघू दे त्याला.
आता अजून तांदळाच्या करायला त्याला म्हणलं तर तांदूळ नाही तर
हा हा
तांदूळ नाही.
कुणाला आता कुठं घ्यावे इकत पाकत तरी कुणापाशी नाही तर आता.
लय भारी लागतंय कर खायला.
हा,
हं
इंद्रायणी
त्याला काय झालं?
बाबा बाबा बाबा, अरे मी
तांदळाची जमत नसते
हा, आता नाव ठेवायला काय, उचलायची जिपकी लावायची टाळ्याला, उचलायची जिपकी लावायची टाळ्याला.
नाव ठेवलं की ह्यांना. मी म्हणलं काय असलं केलंय बाबा, काही लाल धर त्या शेलवाटावानी. हे तर आमचा सांगा कर खावा लागलाय. बरं हो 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 हो.
फक्त अर्धा किलोच्या आहेत, अर्धा किलोच्या 80 झाल्या आता.
हा धर बरं, खा बरं. अरे अरे आ गा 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 खाय ना की आता. अरे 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 हा हा हा, साखर का साखर नाही का टाकली?
साखर टाकून द्यावा लागतं या साखर करा हे नीट.
साखर नाही टाकली ह्याच्यात.
साखर टाकून असं ते टाकून
हा
साखर टाकी त्यात आता कारखाना आणायचा आहे तयार करून एक.
बरं, तुमचा एका घंट्यात ह्याचा खेळ करून दाखवू का मी?
तुमच्या नातासाठी.
हा.
चल रे, घाल कोल्या बतर आले बतर कोल्या बतर घाल उतर खाली आणि लाव ह्यांचा
ना ना ना
हो हो, लावा लावा.
ह्यांचा जरा उतर
कशी रटे वडील पुरा इकडे.
पुन्हा कसा मार खाईल
उतर
हा,
ना ना ना.
उतर. चल सुरू कर, सुरू कर कर.
पायावरी घे.
काय काय
त्याची टाप आहे का खाली उतरायला पाय त्यात घालायला?
वाळला वा.
त्या दिवशी
कशी त्याचे पाय धरून वडीन पुन्हा.
हा
काय झालंय नाना, त्या दिवशी सगळ्या लेकराला हाणलंय बरं,
हा
हा, जवा जवा चरचरा करायला
तवर काय वाटलं नाही, तवर हसला.
हा
का नाही, जवा माईच्या अंगावर शिरायला वडायला तिला धरू धरू
हा
जेव्हा जानूला फटका बसला जवळ जवळ पडायला लागला.
मग कसं कुठं पळावं कळाला?
असल्या गुणानच.
हा होय, हं? बघ.
त्याला बी हाय जरा महिना 2 महिने दम काढा जरा, चालायचा होऊ द्या.
तर आता देते फटकी त्याला.
हा हा, त्या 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 इकडे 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 तुला खायचंय का?
हा ती तांब्या भरून देईल का नाही देईल त्याचा कोणी विचार नाही करणार.
हा लेकरू माझं पटापटा तुला काम करतंय ग.
हो लय तिथं
नुसतं
लय कर.
काय बघायचंय, सगळे कामाचे दिवे लावून ठेवलेले आहेत त्यानं.
सांग बरं, सांग बरं त्याला नुसतं काम तू एक तिथं तो हे तिथं हांडा भरून ठेवायचा आणि तो तिथं बसायचा
हा,
हा
आणि त्याला नुसतं माझा तांबे भरून आण, एका मिनिटात आणून देतोय पाणी तुला.
सगळं खाली करून,
त्याला तेवढंच काम येतंय.
हा आहे का माहित?
सगळा हंडा खाली करून मला पाणी आणून देतोय आणि ती मी प्यायचंय पुन्हा गट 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 का
हा उगाच नाही. हा हा बघ दीदी म्हणतोय. हा चल, हा चल, हो दे त्याचा खेळच हो दे. हा चल खा.
धर खा,
हा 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 हा
खावं लागतंय तसं.
तांदळाच्या पापड्या जरा जास्त करता येईल, पण तांदूळ भेटावं लागतं आता.
हा लय भारी आहे गाड्या हे खायला. हे उपासाला
तांदूळ आता दुकानात दुनियाचे महाग आहे.
मग ह्याची रेसिपी बिसिपी सांगायची काय आहे, काय बनवलंय, कसं
काय आता
हे
बनवलंय, काय बनवलंय?
हा कसं कसं बनविलंय.
मी अर्धा किलो कच्चा शाबू आणला,
हां
हा
ते रात्रभर पाण्यामध्ये भिजू घातला,
हां
ठेव रे बाबा, धर
बटाटे शिजू घातले.
हां
दुसऱ्या दिवशी उठले ते शाबू चांगला असं ते गाठी बनलेले असतात ना, ते काढल्या
हं
फोडल्या
गाठी फोडल्या, पुन्हा पाणी घेतलं, 3-4 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मग ते उकळी फुटली की आपलं कच्चा शाबू जे आहे ते
धर.
हं
त्याच्यामध्ये चांगला असं गाळ होऊ द्यायचा. आपण गोड शाबू करताना कसं करतो तसं मग ते सगळं असं पातळ होऊ द्यायचा.
हं
पातळ झाला की आपले बटाटे खिसणीवर खिसायचे, ते उकडलेले आणि त्याच्यात टाकायचे, मग मीठ टाकायचं, मग मिक्सरमधून चांगलं असं बारीक अशी ही करून घ्यायची बुकटी ती ग्रेव्ही, मग त्याच्याला मग पापड्या टाकून घ्यायच्या.
हं हं हं
मग हलकं हलकं थोडं असं ही झाल्या, थोड्या थोड्या काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, कडक झाल्या का लगेच मग असे पलटून घ्यायच्या.
हं हं.
लय बी कडक होऊ द्यायच्या नाही उन्हानं, नाहीतर मग सगळंच हे होऊन जाते, ते तुटू तुटू जाते.
पलटी करायची. बरं उपास, बरं उपासाला हे भाजून खायला लागतात का तळून खायला
तुम्हाला
नाही बाबा,
लागतात?
12 महिने उपास असतात म्हणून केल्या तुमच्यासाठी.
हा असं इरी इरी नाही का खायला जमत?
नखरे बघ तिकडे, नखरे बघ कडूच.
जमतात की,
नाही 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 नाही
हा नाही.
जमतात की तुम्हाला.
नाही,
हा थांब, मला हात धुते बाबा, थांब तुला घेते मी.
हा त्योक ते बघ तिकडे, त्योक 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 तिकडे बघ,
इरी नाही तर जमत, उपासा
ए हायवाना.
त्योक तिकडे बघ. हा त्या जीप कर, तोंड कोणी धुतलं, दाता कसली घातले, साबण कोणी
तापासालाच असतंय.
आणि आता एवढ्याच का पापड्या?
लावलं?
आता एवढ्या काय होईल, एकटेच खातील तू तर.
तोंड.
हो नाही, ते उपासाचे बस झाले की तांदळाचे करता जास्त.
एखाद्या उपासाला तर एकटेच हाणशील ही सगळी.
अहो तांदळाचे जास्त करताला,
पैसे दे की मग तांदूळ आणते 10 किलो, मग करते अजून
हा हा
काय
10 किलो तांदूळ आण.
झालं तुझ्या.
तांदळाच्या नाही, बाजरीच्या करायचं खऱ्या ना, बाजरीच्या.
मग बाजरी आणून दे आदलिकशी शिरिकशी.
बाजरी आणायची, मग बाजरीची होते.
बाजरी लय महाग आहे बाबा आता.
मग किती आदलीला किती लागणार आहे?
हा
लागतील का लाख 2 लाख रुपये असे तुम्ही खाऊन घालविताव की.
काय चालले
ती बी खायलाच करायचंय की, पण ती तरी पदार्थ खावडतंय ना.
बाजरी आणाय बर.
शेंगदाणे फिंगदाणे कधी आणले 12 वर्षाला.
बाजरीच्या पापड्यापेक्षा ते अशी येडे येडे टाकले कुंडुळे लय भारी लागतात.
पावसाळ्यामध्ये उगा सकाळच्या राहा.
बाजरीचे होतात ना ती बी. मग
हा कोथिंबीर, लसूण, अद्रक
चटणी
काय हो?
बारीक मिक्सर मध्ये चटणी तांबडी टाकायची आणि काय गदा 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 शिजू द्यायचं आणि मस्त कडक वाळू द्यायचं.
टाकून
काय खमंग लागतंय, काय चविष्ट, काय चव येते त्याला.
आणा की 5 किलो बाजरी आणून द्या, मग करून देते तेवढं तुम्हाला ती बी.
हो मला दे करून मग तू खाऊ नका.
ऐ
मी कशी खाता राहीन?
मी कसा खाऊ देईन?
मला काय मुंगसे फिंगसे घातले आहेत का काय?
हा मग बाजरीला दे पैसे मग, मग तुला तर
हा कोण
द्या तांदळाला आज पैसे द्या.
खायला इसा.
त्या इंद्रायणी तांदूळ टाकायचा जमत नाही, तो चव लागत नाही, चांगले होत नाही तर.
लेकाला मागायचे सोडून मला मागायला लागला होय. आता इथून पुढचे पैसे आलेले माझ्याकडे पुन्हा मग मी देईन.
हा हा
हो, आता घरात मालकीन तूच आहेच की द्या घ्यायला, आणि मग कुणाला मग तुला मागू नाही तर कुणाला मागू?
काय काय रे काय काय
बरं झालं तेवढं तरी पद दिलं.
हा, मग आता तुला पद नाही द्यायचं तर कुणाला द्यायचं? तर माझ्या तर काय हातावर रुपया टिकवीत नाहीच.
हो,
अगर रुपया जवळ असला माझ्या काय तलपी पाण्याला रुपया 2 रुपये मागितले तर मला म्हणते जा की तिकडे बाहेर मर, म्हणतेच का नाही?
तुमच्या कमाईचा घेते ना मी.
हा
कवा झालं माझ्या पापड्या
होय,
हो,
अय तुझ्या भाषेत सांग, हे पापड्याचा कसा कसा
आणि इतका
सांग
देहावार असतंय ते, कशा खायच्या कशा नाही,
सांग.
सगळे केस
ह्याला काय शाबू आणला, भिजू घातला, सकाळी उठून सगळ्या त्याच्या गाठ.
तुम्ही कसं करता ते सांग. शाबू कोणता आणला, काय आणला?
शाबू आणला तर शाबू कोणचा असतो?
कच्चा साबण
खायचा शाबू, कच्चा शाबू?
हम्म.
कच्चा शाबू
किलोभर शाबू आणला, संध्याकाळी भिजू घातला, सकाळी उठून त्याच्या गाठी बिटी फोडल्या, बटाटे शिजू घातले, बटाट्याचं मिक्सर मधून काढले, चुरले, त्याच्यामध्ये दोन्हीचं मिक्स केलं, त्याचा जीव एक केला, मीठ टाकलं आणि आता पळीना टाकल्या बाजावर, झाल्या पापुड्या तयार.
झाले.
खा सांच्याला वाळल्या की.
हम्म.
सांच्याला वाळलं की आधी तू खा भाजून. हा,
अहो मी तर खाणारच आहे.
अगं दाताडच पाडीन मला दे अगोदर भाजून खायला.
बरं तसं करू.
हा, याला म्हणे की तुम्ही केलं म्हणून तुम्ही खाता का?
दात आड तुम्ही सगळेच पाडाय निघला हो माझे.
होय का आधी? हा,
मी बी पडून चावन की तुम्हाला तुमचे कोण दात पाडून घेतले तर गवसत असता आणि तुम्ही जाता.
कशाला तर तुला गवसन का मी पडून चावूस तर? हा, लोक किती तरसायला लागले तर हिडीव करीनात, हिडीव करीनात, उकाण्याच्या हिडीव.
हा हा काय रे
आज कसला आहे उकाना हे घ्यायला?
काय काय थांबा, ह्याला पाणी पाजते मी जरासं.
मग घ्या की आता, कसलं तुम्हाला येईल तसला घ्यायचा.
कसला घेऊ? अरे माझ्या लक्षात नाही बघ. मिरचीला लागल्या 16 मिरच्या, मिरचीला लागल्या 16 मिरच्या.
हा हा,
आणि काय
हम्म.
वारचीन मी पारशे.
<laughs>
तुम्ही मला विचारी जा असं म्हणजे जमतंय.
हा.